3000च्या 20%च्या 20% म्हणजे किती? बघा, 3000 च्या म्हणजे गुणुले 20%, टक्के म्हटलं की भागिले 100 करायचं, च्याला गुणुले परत 20%, 20 भागिले 100. टक्के म्हणजे 100, टक्के म्हटलं की ती संख्या भागिले 100 करायचं. 20 एक 20, 20 पाचा 100. आता बघा, 5 एक 5, 5 चोक 20. आता 100 मधले 2 शून्य गेले आणि 3000 मधले 2 शून्य गेले. आता खाली राहिले बघा 30 गुणुले 4, 4 ने शून्याला गुणले 0, 4 त्रिक 12, म्हणजे उत्तर आले 120. 3000च्या 20%च्या 20% म्हणजे 120, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. सानिकाला परीक्षेत 500 पैकी 85% गुण मिळाले तर तिला किती गुण मिळाले? बघा, तिला 85% गुण मिळाले आहेत म्हणजे 100 पैकी तिला 85 गुण मिळाले तर 500 पैकी किती गुण मिळाले हे आपल्याला काढायचं आहे. टक्के म्हणजेच 100, 100च्या प्रमाणात तिरकस गुणाकार करूया. 500 गुणुले 85 भागिले 100, 100 मधले 2 शून्य गेले आणि 500 मधले 2 शून्य गेले, खाली राहिले 5 गुणुले 85, 5 5 25ला 5, हात चाले 2, 5 8 40, 40 आणि 2 42, म्हणजे सानिकाला 425 गुण 500 पैकी मिळाले, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. एका बागेत 480 रोपे आहेत, त्यापैकी 10% रोपे गुलाबाची, 20% रोपे मोगऱ्याची आहेत, तर इतर रोपांची संख्या किती? आता बघा, एकूण रोपे आहेत बागेत 480, त्यापैकी 10 आणि 20% ही गुलाब आणि मोगऱ्याची आहेत, तर राहिलेली किती मग 70%. बघा, 100 मधून 30 गेले, 70 राहिले, म्हणजे 70% रोपे ही इतर फुलांची आहेत. तर मग इतर रोपांची संख्या आपल्याला काढायची आहे, ती 70% आहे, तर आपण आता आपल्याला संख्या काढावं लागेल. बघा, 100 पैकी 70 रोपे ही इतर आहेत, तर 480 पैकी इतर रोपे किती आहेत हे आपल्याला काढावं लागेल. तिरकस गुणाकार करूया. 480 गुणुले 70, भागिले 100. बघा, 70 मधला एक शून्य गेला, 100 मधला एक शून्य गेला, 480 मधला एक गेला, 10 मधला एक गेला. आता खाली उरले 48 गुणुले 7. आठी साती 56ला 6, चाले 5, 7 चौक 28, 28 आणि 5 33. म्हणजे इतर रोपांची संख्या आहे 336. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.